गुड मॉर्निंग मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याला दिशानुसार दिशानुसार सीमालगतची राज्ये, संघराज्य, प्रशासकीय विभाग, जिल्हे व तालुके. तर प्रथम पाहणार आहोत मित्रांनो, वायव्य दिशेला महाराष्ट्राच्या कोणता संघराज्य प्रदेश आहे किंवा राज्य आहे? तर वायव्येला आहे दादर व नगर हवेली हा संघराज्य प्रदेश. प्रशासकीय विभाग आहे कोकण, जिल्हा आहे पालघर, त्याचे तालुके आहेत तीन जे दादर नगर हवेली लागून आहेत, तळासरी, डहाणू व जव्हार हे तीन तालुके आहेत वायव्येला. पुन्हा वायव्येला राज्य आहे गुजरात, प्रशासकीय विभाग आहे कोकण, जिल्हा पालघर, तालुके तळासरी व जव्हार दोन. वायव्येला पुन्हा खाली गुजरात आहे, हा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातले पाच तालुके आहेत, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, कळवण, सटाणा, बागलाण. नंतर जिल्हा आहे धुळे, धुळ्याचा एक तालुका आहे साक्री, जो गुजरात बॉर्डरला आहे. नंतर आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्याचे सहा तालुके आहेत, ते गुजरात बॉर्डरला लागून आहेत. नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव, अक्राणी हे सहा तालुके गुजरात बॉर्डरला आहेत नंदुरबार जिल्ह्यातले. त्यानंतर आहे मित्रांनो उत्तरेला. उत्तरेला आहे राज्य फक्त एक मध्य प्रदेश आणि जिल्हे आहेत नाशिक. नाशिक विभागातले जिल्हा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव. नंदुरबारचे दोन तालुके आहेत, धडगाव, अक्राणी आणि शहादा. धुळेचा आहे शिरपूर एक ही तालुका आणि जळगावचे आहेत चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर असे चार आहेत जळगावचे. त्याच्यानंतर अमरावतीचे विभागातील बुलढाणा जिल्हा आहे मध्य प्रदेशला लागून, त्याचे दोन तालुके आहेत जळगाव, जामोद, संग्रामपूर असे दोन तालुके. नंतर अमरावती त्याचे तालुके आहेत पाच, धारणी, चिखलदरा, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड हे मध्य प्रदेशला लागून असणारे तालुके आहेत. त्याच्यानंतर आहे नागपूर विभाग. नागपूर विभागातला नागपूर, भंडारा, गोंदिया, हे जिल्हे आहेत उत्तरेला. नागपूरचे आहेत चार तालुके, नरखेड, सावनेर, पारशिवनी, रामटेक. भंडाऱ्याचा एकच तालुका आहे तुमसर. गोंदियाचे आहेत तिरोडा, गोंदिया, आमगाव, सालेकसा. त्याच्यानंतर मित्रांनो महाराष्ट्राची पूर्व बॉर्डर येते, तर पूर्वेला आहे छत्तीसगड हे राज्य आणि नागपूर विभागातले दोन जिल्हे येतात पूर्वेला, पूर्वेच्या बॉर्डरला, गोंदिया आणि गडचिरोली. गोंदियाचे दोन तालुके आहेत सालेकसा, देवरी. आणि गडचिरोलीचे आहेत मित्रांनो सहा तालुके, कोरची, धानोरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा असे सहा तालुके आहेत. आणि मित्रांनो हे शंभर टक्के स्पर्धा परीक्षेला येणारे क्वेश्चन आहेत म्हणूनच घेत आहोत आम्ही. त्याच्यानंतर आहे मित्रांनो आग्नेय दिशा. आग्नेय दिशेला आहे महाराष्ट्राच्या तेलंगणा राज्य. नागपूर विभागातील जिल्हे आहेत तीन, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ. औरंगाबाद विभागातील एक जिल्हा आहे तो नांदेड. तर गडचिरोली जिल्ह्यातील तालुके आहेत चार, सिरोंचा, अहेरी, मुलचेरा, चामोर्शी. चंद्रपूर जिल्ह्यातील आहेत चार, गोडपिंपरी, राजुरा, जिवती, कोपर कोरपणा. यवतमाळ जिल्ह्यातील आहेत दोन, झरी जामणी, पांढरकवडा, केळापूर. आणि औरंगाबाद विभागातील आहे नांदेड जिल्हा, नांदेडचे आहेत किनवट, हिमायतनगर, भोकर, पेठ, उमरी, धर्माबाद, बिलोली, देगलूर असे सात तालुके आहेत त्याची तेलंगणाला बॉर्डर आहे. ओके. आणि दक्षिणेला आहे पुन्हा त्याच्यानंतर मित्रांनो महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे कर्नाटक राज्य. कर्नाटक राज्याला लागून सीमा आहेत औरंगाबाद विभागातील नांदेड, लातूर, उस्मानाबाद हे तीन जिल्हे. पुणे विभागातील आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि कोकणातला आहे सिंधुदुर्ग. तर मित्रांनो औरंगाबाद विभागातील दक्षिणेला कर्नाटकला लागून नांदेडचे दोन तालुके देगलूर आणि मुखेड. लातूर जिल्ह्याचे आहेत तीन तालुके उदगीर, देवणी, निलंगा. आणि उस्मानाबादचा एकच तालुका आहे मित्रांनो कर्नाटक बॉर्डरला, तो आहे उमरगा. आणि पुणे विभागातील आहे सोलापूर. सोलापूरचे आहेत तीन तालुके अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा हे कर्नाटकची बॉर्डरचे तीन तालुके. त्याच्यानंतर आहे मित्रांनो सांगली जिल्हा.
जो दक्षिणेला कर्नाटकच्या बॉर्डरला आहेत त्याचे तालुके तीन आहेत, जत, कवठे महांकाळ, मिरज असे तीन तालुके आहेत. त्याच्यानंतर आहे मित्रांनो कोल्हापूर जिल्हा, जो कर्नाटक बॉर्डरला तालुके येतात त्याचे पाच, शिरोळ, हातकणंगले, कागल, गडहिंग्लज, चंदगड असे पाच तालुके बॉर्डरला येतात. त्याच्यानंतर आहे कोकण विभागातला सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गचा एकच तालुका येतो दोडामार्ग. आणि अति दक्षिणेकडे जर विचार केला महाराष्ट्राच्या तर गोवा राज्य आहे, त्याला कोकण विभागातील एकच जिल्ह्याची बॉर्डर आहे सिंधुदुर्ग, त्याचे दोन तालुके सावंतवाडी आणि दोडामार्ग. तर मित्रांनो महाराष्ट्राचे हे दिशावाईज राज्य, त्याच्या बॉर्डर आणि जिल्हे, त्यांचे तालुके, त्यांची बॉर्डर हे डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. अवश्य ऐका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असेच येत राहतील. Okay, bye.